की सरकारने कुठेही भेटायला विरोध केलेला नाही किंवा सरकार भेटणार नाही अशातला भाग नाही. हे सरकार जनतेचं आहे. कोणत्याही संघटना, राजकीय संघटना असेल, सामाजिक संघटना असेल, त्यांच्या शिष्टमंडळाला भेटणं हे आमचं कर्तव्य आम्ही समजतो.
काय चुतिया जोरात लावतो तुझा फोन, माझी काय चुकी?
म्हणून काही लोक हा असा विरोधाभास दाखवण्याचा प्रयत्न करतायत की सरकारचं आणि आंदोलकांचं आता बिनसलंय, आता कोणी पण आप पीछे नहीं हटेगी अशा भूमिकेत सरकार किंवा आंदोलक आहेत असं गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतायत.
हॅलो, तुझा फोन दाखवतो.
एक भूमिका आमच्या सरकारची तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की जेव्हापासून एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले त्या दिवसापासून हे जे आंदोलन गेल्या 40 वर्षापासून चालू होतं, त्यांना एक त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे मुख्यमंत्री साहेब करतायत, हे अख्ख्या उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
ते पण दोघं दिसले.
आणि त्याच माध्यमातून त्यांनी मग ह्या नोंदी असतील, हा मागासवर्ग आयोग असेल, आणखीन एक समिती, शिंदे समिती जजची आहे ती समिती असेल, या सर्व माध्यमातून आणि विशेषतः जो आपला तलाट्यापासून तर डिव्हिजनल कमिशनर पर्यंत असलेल्या सर्व अधिकाऱ्याला या कामामध्ये गुंतवल्याचं आपण पाहिलेलं आहे. मग ते तेलंगणामध्ये जाऊन नोंदी काढायची असेल की हैदराबादमध्ये जाऊन काढायची असेल, या सगळ्या ज्या बाबी आहेत या पॉझिटिव्ह दिशेने सरकार चाललेलं आहे. कुठेही याला थांबवण्याचा प्रयत्न करत नाही. मागच्या ज्या काही सरकार होती, 40 वर्षापासून चालत आलेले आंदोलन, काही लोकांनी जातीचा आधार घेऊन स्वतःचं राजकारण करायचा प्रयत्न केला. जाती जातीमध्ये भांडण कशी लागतील आणि त्याचा बेनिफिट आम्हाला कसा मिळेल हा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि म्हणून आजचे जे आहे काही लोक याच्यावर चर्चा सुद्धा करतायत, याच्यावर चर्चा सुद्धा चालू आहे की जरांगे पाटलांना या गोष्टीचं विशेष मला दुःख या गोष्टीचं होतंय की त्यांनी जाणून बुजून या आंदोलनाला कसे वेगळी दिशा देता येईल असा प्रयत्न केला आहे. संजय राऊत सारख्या बडबोल्याने जरांगे पाटील हे प्यादा आहे म्हणजे याचा अर्थ संजय राऊतने जरांगे पाटीलला दिलेली ती एक शिवीच आहे मी समजतो, म्हणून त्याचा थोबाड फोडलं पाहिजे ही आमची भूमिका आहे.
ऑडिओ नाही येत आहे.
शरद पवार असेल किंवा उद्धव ठाकरे असतील, यांनी गेल्या त्यांच्या सरकारमध्ये त्यांच्या काळामध्ये कुठेही एक पाऊल सुद्धा या आंदोलनाचं पुढे टाकलं नाही.
कोणालाच आवाज नाही येत.
उलट उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये हे दिलेलं आरक्षण कसं रद्द होईल याचा प्रयत्न त्यांनी केला आणि त्यात ते सक्सेस झाले.
काढून टाकतो नंतर. नाही, मगाशी होतं.
ज्यांना त्या काही द्यायचं नाही म्हणून त्यांनी हे आवाज उठवलेली आहे.
ते काढून टाक नंतर.
आता सुद्धा आताही दुपारी 3 वाजता शिंदे साहेबांची VC आहे.
वरून नाही लागला वाटतं, खालचं बघ लागलं, खालचं लागलं
अनेक गोष्टीचा ते रोज त्याचा डेली फॉलोअप घेत आहे. एक गोष्ट मुद्दामून नमूद करावीशी वाटते की जरांगे
लागलं का त्या फोन वाजतोय. मगाशी का आवाज?
तू मध्ये येऊ नको, आता मध्ये चालू आहे.
पाटलांना सरकारच्या मुख्यमंत्र्यापासून अनेक मंत्री,
तू मध्ये येतो डायरेक्ट व्हिडिओ माझ्या.
ते बघ ना, चालू होतं का?
मग उदय सामंत असतील, ते भुमरे असतील, ते आणखीन महाजन असतील, अनेक मंत्री भेटलेले, अनेक आमदार भेटतात आणि त्यांना सरकारची भूमिका समजून सांगतायत.
ते लागल्या का बघ ना पिन काढून. तुला आवाज बघ करतोय.
हा डेली टचचा जो प्रोग्राम आहे तो आमचा आहेच आहे, परंतु त्यांच्या फोनवर अनेक वेळाला मुख्यमंत्री साहेबांनी संवाद साधला आहे.
बंद करून परत एकदा चालू. तू व्हिडिओ फेसबुक बंद कर आणि परत चालू कर.
आम्ही पडद्याच्या मागून काही बोलत नाही, आम्ही सुद्धा ओपनली सर्व गोष्टी मांडतो. माझी या तुमच्या माध्यमातून विनंती आहे, सरकार हे आता एकदम टोकाच्या स्टेजला आलेलं आहे, शेवटच्या स्टेजला आलेलं आहे आणि आरक्षण देण्यासंदर्भामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये जे काय अधिवेशन सुरू होणार आहे त्याच्यामध्ये या आरक्षणाची घोषणा केली जाणार आहे.
मीच आवाज करतो, मध्येच येतोय. असं करतोय, खालचं पिन लागलं का बघा, नाही काढून टाक पिन.
नाही रे,
काही लोक आणखी त्याच्यातही गैरसमज पसरवण्याचा
ते पिन काढ ना व्हाईटवरून.
आवाज येतो,
हा काय
प्रयत्न करतायत. ते असं म्हणतायत की फेब्रुवारीमध्ये हे जाणून
आवाज येतो ना.
मला पण येतोय तुझा.
बुजून हे अशासाठी म्हणतायत की आचारसंहिता लागेल मग हे आरक्षणाचा मुद्दा पुढे जाईल की काय, ही शंका काही लोकांच्या मनात आहे.
अरे अरे येतोय आवाज?
कृपया अशी कोणती शंका बाळगण्याचं कोणतंही कारण नाही.
आवाज
पण एवढं सर्व जर पॉझिटिव्ह असताना, संवाद सुरू असताना आता आपण जे काही जरांगे पाटील जे आंदोलन करतायत त्यांना आमचा विरोध नाही,
चालू आहे रे, बंद कर.
येतोय ना आवाज?
लोकशाही मार्गाने ते काढलेलं आंदोलन आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आपला वापर कोणी करतंय का याच्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आपल्या आंदोलनाचा इतर राजकीय लोक काही फायदा घेत आहेत का? राजकारणासाठी जर आपल्या समाजाचा किंवा कुणाचा वापर होत असेल तर ते गैर आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
काढ बंद काढ.
फोनच खराब झाला.
त्या आंदोलनामध्ये एवढी सकारात्मक भूमिका असताना जे बांधव आहेत, जे आपले बांधव आहेत, मग ते लहान मुलं असतील, महिला असतील, वयोवृद्ध असतील, यांना हा प्रवास जो करायचा आहे त्यामध्ये त्यांना काही त्रास होऊ नये ही सरकारची इच्छा आहे. आजारी असू शकतात, कुणाला काही त्रास होऊ शकतो, हे आपण रिस्क का घ्यायचे हा माझा सवाल. म्हणून तुमच्या आंदोलनाला सकारात्मक सरकार पाहते. आजही त्यांना वाटत असेल की सरकारची त्यांची बोलणी व्हावी, निश्चित सरकारचे दरवाजे उघडे आहेत, 24 तास उघडे आहेत, जेव्हा म्हणेल तेव्हा सरकार बोलणी करायला सर्वांसमोर पडद्याआड नव्हे ते तयार आहे. आपण यावं, बोलणी करावे, परंतु आपल्या या आंदोलनामुळे इतरांना त्रास होऊ नये याची आपण सुद्धा काळजी घेतली पाहिजे. आपण सुद्धा या समाजाचे घटक आहोत. हे घटक असताना आपला वापर या बाकीच्या लोकांनी करू नये एवढी तुम्हाला विनंती आहे.